नमस्कार. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं चोवीसावं राज्य अधिवेशन परभणी जिल्ह्यातल्या सेलू इथं सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे आता सात आठ दिवसामध्ये होत आहे. या अधिवेशनामध्ये काय होणार आहे? एखादा राजकीय कट किंवा एकमेकांशी स्पर्धा करणारे राजकीय स्पर्धक एकत्र येऊन काहीतरी एक तथाकथित एकत्वाचं असं प्रदर्शन नाही, अर्थातच नाही. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं अधिवेशन म्हणजे समाजातले जे शोषित वंचित घटक आहेत त्यांच्या प्रश्नांची तड या व्यवस्थेमध्ये आणि व्यवस्था बदलून कशी लावायची याच्याबद्दलचं एक नियोजन असतं. मागच्या तीन वर्षामध्ये आपण काय केलं आणि येत्या तीन वर्षात आपल्याला काय करायचं आहे याच्या सगळ्याचा एक समग्र आढावा असतो आणि एक नियोजन असतं. आता आपण साधं कामगारांचं घेऊ. गेल्या तीन वर्षामध्ये आपल्याला असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये कामगार कायद्यांची अक्षरशः पायमल्ली नव्हे तर कामगार कायदे नष्ट करण्याचंच काम चालू आहे. कंत्राटीकरण एवढ्या टोकाला पोहोचलेलं आहे की आता कुठल्याही कारखान्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के कामगार हे फक्त कंत्राटी असतात आणि त्या कंत्राटी कामगारांसाठी जवळजवळ त्यांना कंत्राटीकरणात कायम राब राबवून ठेवून घेण्याची पूर्ण तरतूद असणाऱ्या तरतुदी असून सुद्धा त्याची सुद्धा अंमलबजावणी केली जात नाही, किमान वेतन दिलं जात नाही. दुसऱ्या बाजूला आशा अंगणवाडीसारख्या योजना कर्मचारी आहेत, त्यांना अत्यल्प पगारावरती राबवून घेतलं जातं. चौथीकडं gig worker ज्याला म्हणतात, हे Ola, Uber, Tomato, Zomato, Swiggy, delivery boys यांना तर कामगार म्हणून सुद्धा मान्यता दिली जात नाही. या सगळ्यांचे प्रश्न काय आहेत, ते कसे मांडायचे आणि त्याची तड कशी लावायची याची चर्चा, याचं एक राजकीय नियोजन या अधिवेशनामध्ये होणार आहे. मी एकच प्रश्न सांगतो की ज्याचा उल्लेख आणि ज्या ज्याची दखल महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या सरकारला घ्यावी लागेल आणि ती आहे E S I, employee state insurance. या महाराष्ट्रामध्ये चव्वेचाळीस लाख सभासद या ई एस आय योजनेचे आहेत. महाराष्ट्रामध्ये या योजनेवरती केला जाणारा खर्च आणि महाराष्ट्र देत असलेलं योगदान यांचा काही परस्पर ताळमेळच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामधून एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली हा कायदा केला गेला आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामधला कामगार मोठ्या संख्येने सभासद असून मोठ्या प्रमाणात योगदान देत असून संपूर्ण देशामध्ये एका सभासदामागे जिथं पस्तीसशे रुपये खर्च होतात तेच महाराष्ट्रामध्ये फक्त सतराशे पासष्ट रुपये त्यातले खर्च केले जातात. म्हणजे पैसा महाराष्ट्रातला कामगार देतो आहे तो ई एस आय कॉर्पोरेशनकडे जातो आहे. ई एस आय कॉर्पोरेशन त्यातला एक पैसा महाराष्ट्र सरकारला द्यायला तयार आहे, परंतु महाराष्ट्र सरकारचा नालायकपणा असा आहे, महाराष्ट्र सरकारचा आरोग्य खात्याचा नालायकपणा असा आहे आणि ई एस आय कॉर्पोरेशनचं भेदभावाचं धोरण सुद्धा असं आहे की महाराष्ट्रातला कामगार ई एस आय योजनेच्या फायद्यापासून वंचित आहे. आणि अशा सगळ्याच प्रश्नांची मांडणी, त्याची तड आणि त्याचं भविष्य, साधारण भविष्य वेध त्याचा हा घेण्याचा प्रयत्न या अधिवेशनात असणार आहे. आणि त्याचप्रमाणे असंघटित क्षेत्रातले कामगार आहेत त्यांच्या सुद्धा प्रश्नांची एक सखोल अशी चर्चा या अधिवेशनात होणार आहे. या अधिवेशनाची दखल सरकारला घ्यावीच लागेल अशी बुलंद कामगार शक्ती येत्या काळात महाराष्ट्रात आपल्याला अधिवेशनानंतर उभी राहिलेली दिसेल. धन्यवाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.